नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता प्रियाने केलेली खीर सगळ्यांना आवडते म्हणून प्रत्येकजण त्या खिरीचं कौतुक करत असतो. इकडे मात्र आता अर्जुन जेवायला आलेला असतो. तेवढ्यातच प्रिया त्याला ताट वाढते आणि चैतन्याला पण वाढते. चैतन्याचं ताट मात्र ती विमलला न्यायला लावते आणि अर्जुनचं स्वतः नेते. त्यानंतर आता तो पहिल्यांदाच तिने खीर केली आहे म्हणून ती वाटी जेवणाला सुरुवात करायच्या आधीच बाजूला काढून ठेवतो. आणि हे बघून मात्र आता लगेचच अस्मिता म्हणते, अरे खाऊन तर बघ किती छान झाली आहे. तर तेव्हा तो म्हणतो, मी फक्त दोनच लोकांच्या हातची खीर खातो, एक म्हणजे मम्मा आणि दुसरं म्हणजे मिसेस सायली. आणि आता हे बघून मात्र लगेचच तन्वी रडण्याचं नाटक करते. तेव्हा त्याचे वडील म्हणतात, तू असा तन्वीचा अपमान का करतो आहे? तेव्हा तो म्हणू लागतो, मी कोणाचाही अपमान केलेला नाही, मी जे आहे ते फक्त स्पष्ट सांगतो आहे. तेव्हा आता अश्विन पण त्याला समजवण्याचा प्रयत्न करतो. त्यावर तो उत्तर देतो की कोणाला काय समजून घ्यायचं आहे ते त्यांनी ठरवावं, पण मला काही फरक पडत नाही त्याचा. आणि अर्जुन उठून निघून जात असतो. तेव्हा चैतन्य म्हणतो, अरे जेवून तरी जा, असं ताटावरनं उठू नको. तर अर्जुन म्हणतो, मी माझ्या रूममध्ये चाललो आहे. आणि चैतन्य पण त्याच्यासोबत जातो आणि तो सुद्धा ताटातली खिरीची वाटी काढून ठेवतो. त्यानंतर मात्र आता पुन्हा तन्वी रडायचं नाटक करते. तर मात्र आता लगेचच कल्पना तिला समजावते, तू नको मनावर लावून घेऊ, तू जेवून घे. परंतु ती लगेचच रडत तिथून बाहेर पडते आणि बाहेर गेल्यावर मनाशी विचार करते, एवढा स्वयंपाक केला मी पण या अर्जुनला काहीच नाही, त्या सायलीचा विचारच सोडत नाही. तेवढ्यात तिथे आता अश्विन येतो आणि तो तिला आवाज देतो. त्यानंतर आता तो तिला समजवण्याचा प्रयत्न करतो, हे बघ तुला खरं सांगू का, तुला सतत दादा असा त्रास देतो आहे ना ते मला आवडत नाहीये आणि तुला एक मित्र म्हणून सल्ला देऊ का? तर ती होकार देते. त्यावर तो म्हणतो, काय आहे ना, जो माणूस आपली व्हॅल्यू करत नाही ना त्याला आपण जास्त व्हॅल्यू द्यायची नसते, नाही तर आपल्याला खूप त्रास होतो. त्यामुळे तू आता त्याच्या मागे लागू नको, त्याचं फक्त लक्ष वहिनीकडे आहे, त्यामुळे साहजिक आहे आम्हाला एवढा त्रास होतो आहे तर त्याला किती होणार आहे. आणि बघ तू अजिबात रडताना चांगले दिसत नाही हं. तर तेव्हा आता लगेचच तिला आश्चर्य वाटतं. त्यानंतर तो म्हणतो, बघ नाही तर तुझ्याकडनं 5,000 रुपये घेईल मी माझ्या अकाउंटला. आणि ती हसायला लागते. त्यानंतर तो म्हणतो, चल आता जेवून घे पटकन आणि आता पटकन चल मी वाट बघतो आहे, असं म्हणून तो पुढे जातो. तर लगेचच आता ती मनाशी म्हणते, चला मोठा नाही तर नाही, बारका तर कामाला आला, आता लहान भाऊ तर लहान भाऊ, त्याला तरी माझी किंमत आहे निदान, हे तर कळलं या घरामध्ये मला. आणि असं म्हणून ती खूप खुश होते, नाहीतर मी उपाशी राहिले असते मी स्वयंपाक करून सुद्धा. दुसरीकडे आता मोबाईलवर दोघांचं वॉलपेपर बघून सायली खूप खुश होते आणि ती विचारू लागते, कुसुमताई तू आमच्या दोघांचा फोटो ठेवला आहे वॉलपेपर म्हणून? तर तेव्हा ती म्हणते, का नाही ठेवायचा, तुम्ही दोघंजणं माझ्यासाठी एकदम स्पेशल कपल आहात. तर तेव्हा ती हसू लागते.
अगं असा जावई शोधून सुद्धा सापडला नसता माहीत आहे का तुला? आणि त्याचं कौतुक करते. तेव्हा सायली म्हणते, पण तू त्यांना आधी चिडका बिब्बा म्हणायची विसरलीस का? तर तेव्हा ती म्हणते, हो गं, त्यांनी पण माझं मत अगदी आहे ना खोडून काढलं आहे आणि त्यानंतर त्यांनी जे तुझ्यावरचं प्रेम बोलून दाखवलं तेव्हापासून माझं खूपच मतच बदललेलं आहे, असं ती आता सांगू लागते. त्यानंतर आता आपण त्यांचं नाव बदलूया असं ती म्हणते. मग काय ठेवायला हवं बाबा, हसरा बिब्बा का? तर तेव्हा ती हसू लागते. त्यानंतर पुढे म्हणते, बघ काय ठेवायला हवं, देखना बिब्बा नको, ते तूच म्हणत जा बाई, मग आपण ठेवूया त्याला प्रेमात पडलेला बिब्बा. आणि असं म्हटल्यावर ती खूप हसते. त्यामुळे आता कुसुम म्हणते, अशीच हसत जा आणि माझ्यासमोर मन मोकळं करत जा, तर तेव्हा मात्र तू हसताना खरंच खूप छान दिसते असं सायलीला सांगू लागते आणि माझ्यासमोर सगळं मनातलं बोलून मोकळी होत जा असं तिला सांगते. दुसरीकडे मात्र आता अर्जुन जेवायला तिथे येतो, त्याच्या पाठोपाठ चैतन्य पण येतो. तेव्हा चैतन्य त्याला समजावतो, परंतु अर्जुन म्हणतो, मला सगळं मान्य आहे रे, मला घरच्यांचं मन पण दुखवायचं नाहीये, पण असं होत नाही ना की मोठे कधी चुकत नाही, पण त्यांना ही गोष्ट समजतच नाहीये. मी किती समजून सांगण्याचा प्रयत्न केला पण त्यांच्या लक्षातच येत नाही ना ही गोष्ट, मी तरी काय करू सांग. त्यावर आता चैतन्यालाही त्याचं म्हणणं पटतं. इकडे आता अर्जुन कपाटातनं सायलीची ओढणी काढतो आणि ती ओढणी काढून मात्र त्याला सांगू लागतो की मी आता मिसेस सायलींनाच हे प्रॉमिस करणार आहे की त्यांची जागा मी इथे टिकून ठेवणार आहे आणि आता त्यांचा मान सन्मान त्यांना भेटलाच पाहिजे असं तो चैतन्याला सांगतो. दुसरीकडे सायली म्हणते, खूप वेळ असं मधुभाऊ झोपून राहत नाही आणि ती मधुभाऊंना उठवण्याचा प्रयत्न करते. त्यांना स्पर्श करताच तिला जाणवतं त्यांना खूप ताप आलेला आहे आणि हे कुसुमला सांगितल्यावर कुसुम पण घाबरते आणि दोघी जणी त्यांना उठवून विचारू लागतात. तर तेव्हा ते म्हणतात, नाही मला दवाखान्यात नाही जायचं, फार फार तर काय होईल, मी मरून जाईन ना तर बरं होईल, या त्रासातनं सुटेल, तो वकील मला त्रास देतो आहे त्यातूनही सुटेल. आणि हे ऐकून मात्र आता सायली खूपच दुखावते. दुसरीकडे आता अर्जुन तयार होत असतो तर चैतन्य त्याला सांगतो की आज दिवसभराच्या कोणाकोणाबरोबर मीटिंग आहे. तर अर्जुन म्हणतो त्या सगळ्यावर फुली मार आणि तिथे फक्त एकच नाव लिही. तर चैतन्य कोणतं विचारतो तेव्हा अर्जुन सांगू लागतो की तिथे असं नाव लिही, मिसेस सायली आणि त्यांचे वडील. त्यांचे वडील आता हातामध्ये तलवार घेऊन उभे आहे ना, तर मला त्यांच्या हातामध्ये एकदम तलवार काढून पांढरा झेंडा द्यायचा आहे. तेव्हा आता चैतन्याला पण खूप हसू येतं. त्यानंतर अर्जुन म्हणू लागतो, पण आता त्यांना मी चांगले सासरे बनवल्याशिवाय राहणारच नाही. परंतु अर्जुन निघून जात असतो तर चैतन्य त्याला अडवतो, अरे पण आपली एक लॉ फॉर्म पण आहे, विसरू नको. तर अर्जुन म्हणतो, हो पण माझी एक बायको आणि सासरा आहे हे तू विसरू नको. आणि त्यावर चैतन्य हसतो आणि तो म्हणतो, बरोबर आहे बाबा, आता नो एंट्रीचा बोर्ड मीच बाजूला केला आहे, मीच तुला ही आयडिया दिली आहे म्हटल्यावर मीच काय बोलणार ना आता. आणि असं म्हणून तो डोक्याला हात लावून घेतो. इकडे दोघेही खाली उतरून येतात तोपर्यंत सगळेजण अस्मिताला हसत असतात की इतकी शॉपिंग का केली, काही गरजेचं होतं का? तेव्हा मात्र अश्विन तिला चिडवतो, अगं नवीन वर्ष आहे ना, मग 2024च्या वस्तू 2025मध्ये कशी वापरणार अस्मिता ताई, म्हणून नवीन शॉपिंग. आणि तेव्हा आता खूप हसू लागतात सगळेजण. तर विमल म्हणते, आणा मी तुमची कॉफी गरम करून देते. तर ती म्हणते, नको, आता ही मी जानेवारीची कॉफी फेब्रुवारीमध्येच पिन. आणि असं म्हणून आता सगळेजण पुन्हा तिला हसू लागतात. तेवढ्यात अर्जुन तिथे येतो आणि काय आज सगळ्यांनी नाश्त्याचा बेत इथेच बनवला आहे का, चला विमलताई मला पण नाश्ता द्या. आणि असं म्हटल्यावर थालीपीठ आहे का म्हणून खुश होतो आणि म्हणतो, विमलताई दही पण आणा बरं का. आणि तेव्हा ती त्याच्यासाठी प्लेट लावते. आणि इकडे आता लगेचच अस्मिता विचारते, काय झालं, तुमचा दुखवटा संपला वाटतं. तर आता लगेचच अर्जुन म्हणतो, दुखवटा म्हणजे? तर चैतन्य त्याला अर्थ समजून सांगतो, कोणी गेल्यानंतर करतात. तेव्हा पूर्ण आजी बरोबर आहे असं म्हणते. तर आता अर्जुन म्हणतो, पण इथे कोण गेलं आहे, इथे तो कोणीच गेलेलं नाही. त्यानंतर आता विमलला बाजूला सरकून पुन्हा प्रिया तिथे मध्ये घुसते आणि अर्जुनचा हात हातात घेते आणि म्हणते की खरंच तू आता हे सगळं विसरलं आहे ना, मला खरंच खूप बरं वाटतं आहे, बघितलं ना पूर्ण आजी. तर तेव्हा लगेचच तू पॉझिटिव्ह गोष्टी मनाशी धरल्या आहे ना, मला फार छान वाटतं आहे. तर अर्जुन म्हणतो, माझ्या आयुष्यात खरंच खूप पॉझिटिव्ह गोष्टी आहे, पण त्यामध्ये तू नाही आहे बरं का, हे विसरू नको. आणि असं म्हटल्यावर आता पुन्हा ती अपमान सहन करते आणि आता लगेचच चैतन्याला हसू आवरत नाही. त्यानंतर आता छान मस्त जेवू लागतो, नाश्ता करू लागतो. तर इतक्यातच आता विमलला पण हसू येतं. त्यानंतर अर्जुन पुन्हा बोलू लागतो आणि पूर्ण आजीला समजावू लागतो की मी जे बोलतो आहे ते आहे, पण तुम्हाला हिच्या ट्रॅपमध्ये फसायचं असेल तर फसा, पण मी नाही फसणार. तर कल्पना म्हणते, बरोबर आहे, हा करतो ते खरं आणि ती करते ते खोटं. तेव्हा अर्जुन पुन्हा ती प्लेट ठेवतो आणि उठून उभा राहतो. एक दिवस मी दाखवून देईल की खरं कोण आहे आणि खोटं कोण आहे, तोपर्यंत तुम्ही हिच्या खोट्या ट्रॅपमध्ये नक्की अडका. मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की मधुभाऊ डॉक्टरकडे येण्यासाठी तयार नसतात, म्हणून अर्जुन त्यांच्या तिथेच कॅम्प लावतो आणि बळजबरीने त्यांचं चेकअप करायला त्यांना भाग पाडतो. त्यामुळे आता सायलीचं अर्जुनवरचं प्रेम अजूनच वाढत जातं आणि तुमच्यासाठी काही पण असं म्हणून अर्जुन तिच्याकडे बघून स्माईल करतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.